काय हो, अजून बाबाही नाही आले, राजूही नाही आला. यानं तर लागत का बाबा म्हणत ना मी चक्कर मारतो, आलेही नाहीत. आता बारशाच्या कार्यक्रमाला सगळेजण येतील तर राजूले फोन करू का, नाही तर म्हणू का की ये म्हणून तू 2-3 दिवस पहिले? काही करू, सौर्याच्या कामात पडते येईले. कसं आणायले काही नसलं की मग बरं राहते, राजू गाडी आहे त्याच्याजवळ आणि येईले मदतही होते. तसंच करतो मग, राजूले फोन करतो, नाही तर ये ना म्हणतो. त्याला काही काम असेल का नाही तर विचारतो, नाही तर आहे का तर, नसलं तर ये म्हणतो मग. बाई, आता बारशाचा एवढा कार्यक्रम, मी साडी कोणती घालू हो? अशी हलकी पतली चितलीच घालीन बाई, सिंथेटिक. लय जाडी झाली बाई मी, आणि ते कडक कडक घातली की अजून जाडी दिशीन त्याच्यावर. लय जाडी झाली ना मी. नाही तर चांगली काटापदराची मस्त दिसली असती. जाऊ दे, नाही तर काटापदराचीच घालू का? झाडं काय, सगळे डिलिव्हरी झाले की जाडं होतात, त्यात काय. पण ते चांगली दिशीन काटापदराची, चांगली भरदस्त दिशीन, सोनंही घालता येते त्याच्यावर. जाऊ दे बाई, ते साडी घालून मग सुचणार नाही बाई लेकरून ती.
निजली का व? अ गोडपुरी, निजली का?
काय करा बाई आत्याचं, स्वीटू म्हणतच नाही गोडपुरी गोडपुरी, गोडपुरीच म्हणा ना म्हणा मग.
ओ गोडपुरी. <laughs> म्या म्हणलं माय निजलेस का दोघं माय लेक. माय बाई व, तोही जागी आहे व, मस्त पावराला टुकू टुकू.
<laughs> हो आत्या, जागीच आहे. आताच झोपलं तर उठलं आताच. बातच झोपते न बातच उठते आत्या. आणि शी न सू तर सुरूच असते बापा. आत्या, आज नाही आहे ना चार वेळा शी केली.
माय ना तोंड नाही राखलं, मायचा टाइम कमी जास्त झाला मग खायचा काहीतरी, म्हणूनच दिसते बरोबर. आता लपत काहीच नाही. किती वाजता खाल्लं, काय खाल्लं, काय खाल्लं माय बाई, तरी तर ताट माय बाई मीच देतो व. वरणाचं तर निरा पतलं पाणी देतो माय, दाईम बी येऊ देत नाही त्याच्यात जरशीक. काऊन रे बाबू, काऊन पिरिक पिरिक सुरू केलं?
<laughs> आत्या, याले ते डायपर लावून देत जाऊ का? लेस सू करते, किती वाकाया बदलाव निरा. आणि ते लंगोट किती ओले करते. आत्या, मी चड्डीत दिली घालून, डायपर लावला आत्या.
आता माय बाई, कशी आहेस व? काढ ते. ओ माय, चड्ड्या घाला तरी का 12 दिन झालं लेकराने चड्डी घातली माय, कापा त्याची कंबर बारीक होईन ना. निरा पोरीसारखं दिसीन म्हणते बारीक कंबरचं. काढ ते चड्डी, चड्डी घालतात का माय लेकराले? कमाल आहे बरं बाई हो तुमची. ते डायपर फायपर घालू नको, सळीन ते लेकरू.
ओ आत्या, काही नसते होत ना, हे चांगलं आहे ना, महागाचं आहे ना, कंपनीचं आहे ना, ॲडव्हर्टाईज पाहत नाही का तुम्ही?
मला नको शिकू देतो आला टीव्हीतलं ॲडव्हर्टाईज वाले, महागाचं कंपनीचं. लंगोट बांध मुकाट्यानं लेकराले, ते लावायचं नाही कायच्या काही. प्लास्टिक बांधून ठेवतात त्या ढुंगणाले, काम ना धाम, सळलं की समजीन.
हो आत्या, नाही ना.
काय नाही ना, नाही ना, आई निरा असं वाकाय धुणं जीवार येतात, वास येते तर लगे दिलं लेकराले बांधून नाही. धन्य मग माय बाई, तुमची बी धन्यच माय बाई. कशा हा माया काय सांगा. आण ते लेकरू इकडे. दिलं माय चड्डी घालून माय बाई, कापा गिपा पडला लेकरू, कंबर बारीक होईन लेकराची. सांगो माय, उलसाक जीवन घेतलं बांधून त्याले. हा, फुल बायाचे कपडे घाला ती नाही येते का बाई? हा, त्याला हाफ बायाचं शर्ट घालते. हा, स्वतः कानाले बांधत नाही, लेकराले पॅन्ट दिली घालून. हा, कमाल माय बाई, 12 दिने झालं पॅन्ट दिली घालून. ओ माय बाई, ते लंगोट कायच्यासाठी असतात, हवा लागते, मोकळं राहते, सळत नाही लेकरू, हमेशा हमेशा मुतते. हा, नाही ते असं चड्ड्यान चुड्ड्यान काय माय बाई, काही मनास लागत नाही माय बाई. आणि इकडे लेकरू ते.
हो बापा, तो मायनं दिली तुले चड्डी घालून, ते लय स्टँडर्ड आहे, शिकेल आहे ना तुई माय. दिलं तुला ते डायपर लावून, लंगोट धुवायची गरज नाही, मग तिले वाकाय बोंद्र्या भाऊ घालायची गरज नाही. हा काय करा बापा, सांग माय बाई, एवढी फिट नाहीच्या नाही चड्डी दिली घालून कोणाची बाई बाई हे?
आत्या, धुयेल आहे ना, धुयेल आहे ना.
काय धुयलाय ना धुयलाय ना करता माय, कशी बा गोडपोरी तू. हा असं नको करू माय, चोल्याला वाकाय भाऊ घालणं जिवार येतात तर तू नको घालत जाऊ, मी घालतो. हे रिकामे धंदे नको करू अशी कायच्या काही माय बाई.
आता तुम्ही मला गोडपुरी नका म्हणू ना, स्वीटू म्हणा ना.
अन काऊन तू गोड पोरीच आहेस, तुझं नावच आहे ना ते शिटी.
शिटी नाही ना हो आत्या, स्वीटू स्वीटू.
ते शिट्ट्या फुकणं काही येत नाही बाई मले, त्याच्यापेक्षा गोडपोरी बरं आहे मला. आण ते लेकरू इकडे, धरली आणि दिली त्याला चड्डी घालून लागे. आण जाय लंगोटा आणि त्याचा लंगोटा बांधत जाय, हे रिकामे धंदे करू नको. काही कळत नाही. आणि मा बाबूले दिली मग चड्डी घालून, अन बाबू काय कोडीन फिटफिट होते, अन मुतुई नका म्हणतात, हागुई नका म्हणतात, अन बांधूनच घेतात बापा काहीचे काही. अशा कशा माया बापा. आ ये बाई, तो मायले म्हणा अजून काय झालं, अजून तर दिल्लीचं घर लय दूर राहिलं, आता तर सुरू आहे. मग पावसाळा लागला की पाय ना म्हणा कशा बाकया भाऊ घालायला लागतात, कसा वास सुटते, वरून पाणी खालून पाणी, आ धबधबे सुरू होतात. मग मग समजीन तो मायले. आ मा बाबूले चड्डी घातली, फिटफिट बांधून घेतलं बापा. निधी आवर बरं लवकर लवकर, आणि तू गादीवर उभी नको राहत जा बरं. चप्पल हा का ग, चप्पल नाही काढत काही नाही, तशीच उभी राहते, बेडशीट खराब होते ना निधी.
नाही नाही मम्मी, मग तू मला प्रॉमिस कर, प्रॉमिस कर की तू मला 2-3 दिवस शाळा ट्युशन अजिबातही जा म्हणणार नाही. बाळाचं नाव ठेवणं होईपर्यंत मी स्कूलला जाणार नाही, ट्युशनला पण जाणार नाही. प्रॉमिस कर, प्रॉमिस कर.
हा का 2-3 दिवस भटजी आहेस का तू नाव ठेवायला थांबतो तिथं?
जा मम्मी, जम्पिंग जम्प करते गादीवरती, पूर्ण चादर काढून टाकते. ए
निधी आता तू रट्टे खाणार आहे, उतर लवकर खाली. तुला नेतच नाही. नाही नाही, मी बारशाला तुला नेतच नाही, तिथे येऊच देत नाही मी तुला. थांब, असे बॅड मॅनर्स लेकरं मला अजिबात आवडत नाही.
ए तू चीटर चीटर, चीटिंग नाही करायची. नाही मी आज पण जाणार नाही मम्मी ट्युशनला. मम्मी तू काय म्हटलं होतं, ट्युशनला जा, तू मला नेणार ना? मी आजच जाऊन बसते. मी शांता आजीला सांगते की मला मम्मी येऊ देत नाही तर मी तुमच्याचकडे राहते. मी जाते त्यांच्याचकडे राहायला जाते. माझी पॅकिंग कर, पॅकिंग कर लवकर माझी.
हा पॅकिंग करून तू चालली जा ना, तुला हॉस्टेलला पाठवते मी पॅकिंग करून, मग समजते तुला कसं पॅकिंग करून जावं लागते ते. हा आजपासून काय आहे तिथं, त्यांची अजून तयारीच झाली नाही. आणि बारशाचा कार्यक्रम एका दिवसाचा असते, 2-3 दिवसाचा नाही. तुला नेईल म्हटलं ना मी, आपल्याला सर्वांना जायचं आहे, सर्वांनाच बोलवतात ते, मग जायचं आहे ना तोपर्यंत मग शाळा ट्युशन अभ्यास सगळं तू तुझं कम्प्लीट कर. हा जा, ज्या दिवशी बारसा आहे त्या दिवशी मी तुला घरी ठेवीन. हा आधी नाही नंतर नाही कधीच नाही. हा चल उठ लवकर, आता गाडी येते ट्युशनची.
एक दिवस नाही ना गं मम्मी, कमीत कमी 3 दिवस, 3 दिवस प्लीज मम्मी. मम्मी, कार्यक्रमाचा आदला दिवस तयारी करायला लागते. मग कार्यक्रमाचा दिवस, मग त्या दिवशी कार्यक्रमच असते. मग कार्यक्रमाचा दुसरा दिवस, कारण कार्यक्रम झाल्यानंतर थकतो ना आपण, मग रेस्ट नको का घ्यायला? मग 3 दिवस मम्मी, 3 दिवस, नाही तर मम्मी पप्पाला सांगेन.
पप्पाले तर मीच सांगतो जरा, जरा डोक्यावर घेऊन बसली. अहो शाळा नाही शिकशीन येडे, तर तुला येडा नवरा भेटीन ना. हा मग काय करशील?
भेटू दे भेटला तर, तुला काय करायचं?
थांबतो आता तुला सांगतो कशी काय करायचं आहे ते. उतरत की नाही तू खाली आता? अय पिंके, पिंके वा निधी, तुझी माय कुठे आहे वा?
ही इकडे ये, ये आजी, ये गं, हे बघ, हे बघ, मला मारते, ये, ये.
काय आहे? काय दांगडो चालू आहे आणि कोणता कार्यक्रम आहे? कुठे जायला लागते? कोणत्या कार्यक्रमाला चालला तुम्ही? <laughs> कार्यक्रम नाही बाई ते, हे काय घरी राहिले कारण पाहिजेत फक्त. कार्यक्रम गिरिक्रमाचं काही नाही, कुठे नाही. हे स्वीटूच्या पोराचं बारसं, त्याला म्हणते मी 3-3 दिवस घरी राहतो. नुसतं घरी राहायचे कारण शोधते पोरगी. तो काय कार्यक्रम आपल्या घरचा आहे काय? अय निधी, तो कार्यक्रम काही आपल्या घरचा नाही आहे. कधी काही राहा लागत नाही, काही जावं लागत नाही कार्यक्रमा गिरिक्रमाले. अय पिंके, तुले बी जायचं काम नाही म्हणलं. हो आले बोलायला तर हो म्हणायचं, आपस मग जाईन जयापुरता, काही गरज नाही तिच्या घरी जायची.
अगं आजी, तुला कळत नाही का? बाळाचं नाव ठेवायचं आहे. त्या दिवशी बाळाचं नाव फिक्स होणार आहे. आणि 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 कार्यक्रमाला नाही जायचं कसं? जायचं. मला तर दिनू काकांनी सांगितलं, सीतू काकूंनी सांगितलं, शांता आजीने सांगितलं, त्यांच्याकडे पाहुणे नाही त्यांनी पण सांगितलं. मला तर जायलाच हवं ना.
काय खबरदार जर गेली तर. ऐ पोरी, ऐ पिंके, तूच तिला नाचू नको फालतूची. मी कोण आले काही नाचून नाही राहिली बाई. आता गावातलं काम आहे, आ वेटाळातलं काम आहे, बोलवलं तर मी जाईल. मला निधीच्या बाबाने सांगितलं जाजो म्हणून. माय बाई, लय शहाणा आहे का तो? मी सांगून राहिली तुला जायचं नाही म्हणून. तो कुठचा आला? मोठा कलेक्टर आहे का तो? तुला सांगते जायला लागते, मी सांगून राहिली जावं लागत नाही.
ए आजी ग, तू असं नको करत जाऊ गड्या. पूर्ण ताट वाढते मग भाजीवर तेलच देत नाही, तिखट लागते ना.
काय बा दीडशे आहे सरकी बस ना जरशी. अक्कल कवडी की नाही आली तुला, एवढी मोठी घोडी झाली तरी. सरकी बस, फरक बरोबर कर.
मला का ग ओरडते? आपाजीला तुझं नावच सांगेल. तू मम्मीला ओरडायला आली होती ना, मग मला कशाला ओरडून राहिली? एक ठरव, तू कोणाला ओरडायला आली? तू मम्मीला ओरडायला आली का मला ओरडायला आली? मम्मीला ओरडायला येते आणि मला ओरडते, हे चुकीचं आहे ना?
निधी चुप बस, सरकी बस. आजी म्हणते ना सरळ बस, तसं बसू नाही.
हा बसली. मग असं शहाण्यासारखं सांगायचं ना, मला ओरडते का ग आजी तू?
भाद्र्या तोंडाची मुकी राहणं जरशी चबरे, नवऱ्याच्या घरी नांदत नाहीस काही तू? तर बापाने तुला डोक्षावर घेतलं, तुझी माय काय सांगते, तिचा इथे पुरवठा आहे. हा मग तर माय बापाला नेजो सासूच्या पुढे डोकसं फोडायले. आणती ते घरावर गोटे. नांदत नाही की हे पोरगी नवऱ्याच्या घरी नांदत नाही, तिच्या बापाला घेऊन जाय माझ्या संग. लय लाडानं वाया गमावली.
अशी का बोलते गं ही आजी? मला कशाला नांदा लागते? मी काय नांदायला का लागते मला? हा? मी तर राहते ना शहाण्यासारखी. माझे पप्पा म्हणतात ना मी शहाणी आहे, माझे आपाजी पण म्हणतात मी शहाणी आहे. ते आजी ओरडते, मम्मी तू ओरडतो, तुम्ही दोघी जणी नांदा ना, नका नांदा, मला नांदायचं, मी नांदते, माझ्या पप्पांनी सांगितलं. कट्टी, मी कोणासोबत बोलत नाही आता.
<laughs> कुठं नांदा, कुठं नांदत तू? <laughs>
नवऱ्याच्या घरी. आजी म्हणते ना मी नांदते, ती म्हणते नांदत नाही, मी नांदते. माझ्या पप्पांनी सांगितलं मी शहाणी मुलगी आहे आणि मी 3 दिवस कार्यक्रमाला जाणार म्हणजे जाणार. 3 दिवस मी स्कूलला जाणार नाही, ट्युशनला जाणार नाही, होमवर्क करणार नाही, मी बाळाचं नाव ठेवायला जाणार, सांगून ठेवते. आता मला कोणी ओरडायचं नाही, मला कोणी बोलायचं नाही, मला नांदायचं, मी नांदते.
अरे देवा, या आजी नातीच्या नांदी लागून मला तर वाटते खरं मलाच माझ्या नवऱ्याच्या घरी नांदा नाही लागणार. <laughs> काही नांदी नाही लागत बाई मी, या पोरीच्याही नाही लागत, तिच्या आजीच्याही नाही लागत. तू नांद म्हणा बिचारे, मली नांदू दे. <laughs> काय नांदा नांदा करते काय माहित.
चल येतो मी.
हो हो, हा म्हटलं येता येता आण जा मग. हा मग म्हणजे कसं म्या वड्याची डाळ टाकतो मग.
घे ना मग, घे गावात घे. ते पाय ना मग त्याच्या मळ्यात असतो अशी, त्याला विचार.
अहो माय हो ना, त्याच्या मळ्यात मेथी नाही ना लावली यंदा त्यानं, म्हणून. नाही तर मग का त्याला विचारलं नसेल काय? तो म्हणे संभार आहे, हिरवी कांद्याची पात आहे म्हणे, अन मेथी नाही म्हणे. मी विचारलं ना त्याला, म्हणलं भाऊ मेथी आहे का रे, मला देच होतं. म्हणे मेथीच नाही लावली म्हणे काकी यंदा.
बरं आणीन मग.
का आणीन म्हणता न थैली दे ना.
राहू दे राहू दे, थैली नाही ते दिवसभर तर ती राहिली तर फालतू माहिती 30-35 रुपयाची थैली जाते. मागच्या बारीने तशी थैली हरपली. राहू दे, तर घेईन मी ते भाजीवाले देते एखादी पण निघेन नाही. राहू दे, फक्त मेथी जाणार लागते ना.
हा.
काय बापा मेथी काय आण लागते? मेथीचे गोळे करते काय?
हा, नाही आते बाई, म्या म्हणलं वड्या करतो, काही चोकटाच्या साध्या करतो आणि काही लागे मेथी सांबार कांद्याची पात टाकून करतो मसाल्याच्या साजऱ्या, हिरव्यागार दिसतात मस्त आणि भाजी साजरी लागते त्याची सुरूस, म्हणून मेथी सांगून राहिली. करोळ्या गिरोळ्या ती कामात पडते मग. उडदाची डाळ केली तर लय मोठा कणोर आहे की नाही, तर मग करोळाही घालतो म्हणलं. आता ऊन साजरं तपून राहिलं ना, मग लय ऊन तपलं की होतही नाही, त्याच्यापेक्षा आता वजे वजे सुरू करतो म्हणलं वाळवून एक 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 करणं, म्हणून त्याला म्हटलं की मेथी आणजा.
हम्म.
नसली तर चालते मेथी, असं काही आहे का हायच पाहिजे? सांबार आहे, सांबार घेत जाणं. सांबार तर लय माय मोठीच्या मोठी गड्डी देते माय मग तो 10 रुपयाची. काल संध्याकाळचा गावात फिरला तर म्या पाहिलं ना, लय जणीने घेतला मोठीच्या मोठी गड्डी 10 रुपयाची. म्या म्हणलं माय तुले काही गावातलं पटत नाही, तुले पाहिजे बाजारातलं, तू घेत नाही घेत, म्हणून नाही थांबवलं त्याला म्या. कांद्याची पात होती साजरी, पालकाच्या गड्ड्या होत्या, पालकाची जुडी बी 10 रुपयालाच देत जाय.
तसं काही नाही, मी बी घेत असतो त्याच्या जवळचं, घेत नाही का? हमेशा तर घेतो. अन मग त्याला जवळ मेथी नव्हती ना, मग म्हणून मला मेथी पाहिजे होती वड्यात टाकायला. आता करोळ्यात टाकायला कांद्याची पात मेथी लागत नाही का? तर म्हणून म्हटलं गेले की मेथीची जुड्या आणा म्हणून. आता स्वस्त आहेत ना, काही महागाच्या नाहीत ना. 10-15 रुपयात तर मोठी जोडी भेटते. 10 रुपयाची दिली ना तर दोन दोन का जा, एखादी उबारी आणली चालते, भाजी होते, ताकीत भेटलं तर कढी गोया.
हो रे, ते ओय तसे बी तर वळे जरशी कमीच टाकजो, कढी गोयाची भाजी करजो एकदा लय साजरी. ताक आणतोय का परे मी कोणाचे करून मागून. हा हरभऱ्याची डाळ भिजू घालजो आणि डाळ भिजू घालूनच करजो, ते बेसनाची नको करू, ते नाही गोड लागत मला. हरभऱ्याच्या डाळीची कशी साजरे होतात गोये मस्त असे मोकळे मोकळे, खायला बी सुरूच लागते.
बरं बरं बरं, आणतो आणतो मग मेथी आणतो मी. बाकी आण लागते का हो काही? काही किराणा गिराण्यातलं काही मिरच्या गिरच्या काही आण लागते काय?
मग हिरवे मिरच्या आणजा ना मग तेवढे. नाही, किराण्यातलं काही नाही आण लागत, बाकी समजा आहे. हिरवी मिरची आणि मेथी आणजा मग, बाकी नका आणू, त्याच्या मळ्यातून घेतो मग मी. कसं हो आता मंग्याच्याच मळ्यात आहे ना, काय लय फालतू तिकडून वजा आणता.
माले पानं भेटले तर आणजो, नाही दिसले तुले बाजारात येता येता बायकोची मेथी घेता घेता तर 15 दिवस झाले म्हटलं पान नाही.
अरे मग आई सांगत कम नाही का? मी रोज तो जातो.
सांगा काय लागते बापा, तुम्हाला का दिसत नाही का? हा तो बायकोला का दिसत नाही का माझ्या पाण्याचं टोपलं 15 दिवस झाले उभार रिकाम आहे, ढंडन कोरडं ठण पडलं, तिला का माहित नाही का पानं झाले म्हणून माले? पण म्हणते का कोण्या बाबतीत तुले की बुडीचे पानं आणजा म्हणून? हा सुपारी तर बापा एक खांड होतं तितकं मी 15 दिवस झाले खाऊन राहिली, सांग किती खात असेल त्यातलं. सुपारी जमली तर आणजो बापा, असली तर, नाही तर राहू देजो. पानं आणजो 25 एक रुपयाचे, साजरे आणजो ताजे, नाही भल्ले बदलून बदलून साजरे पानं ठेवतात आणि अंदर निरा चिंबोले घालतात.
जा मग हा, मी चालली मग.
हो जाय बापा, उशीर होईन तुले. आता लोक म्हणता उशीर होऊन राहिला, पण म्या मला सौदा सांगितला नाही तर पाहिन तो बायकोले कशी घाई झाली तुले काढून द्यायची. तिले तर वाटते बुडी सांगते का एक एक अजून काही सांगत नाही हो माय बाई मी, मा काही खर्च नाही माय, काही खर्च नाही, तेवढं पानाचा आणि सुपारीचा हाय माय. लवंग आता किती दिवसाच्या झाल्या पण म्या म्हणलं नाही. हा बामेची डबी तर बापा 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 7 महिने झाले आणली नाही. असं डोकं दुखते, टोंगाया दुखतात, चिकल्या होतात, तर ती असली बाम तर होतो बापा जराशी. पण मला बी माहित आहे बाम लय महाग आहे, काही आणू नको बापा.
सौरक सांगाव की नाही की मला बाम झाली, माझ्या लोंगा झाल्या, मला पान झाले, सुपारी झाली. हा नाही 15 दिवस झाले म्हणते पानं झाली. किती खोटी बोलणार आहे बुडी, किती खोटी बोलणार आहे. मला तर धन्यता तिची येते हिची खोटी बोलायची. आता मग आता काल कांडू कांडू पान खाल्लं ना, म्हणजे 15 दिवस झाले तर बायकोला दिसले नाहीत काय? आता कुठे तोंडाला तोंड लावा, नसतं क्षणोक्षणी भांडणं करायचं लक्षण.
जाऊ दे तिकडे, नादी लागायला पुरत नाही माय. तिचं पोरगं ते पायात बशीन. चल माझा धंदा राहिला. सौदा सांगणं आमच्या घरी असंच असते. स्पष्ट सांगत नाही की मला हे झालं हे आण बाबू. नाही ते तेडे टोमणे टामणे त्याच्याशिवाय त्याला जमतच नाही. म्हणजे भाकर पचतच नाही ना. लोक भाकर पचव्यासाठी व्यायाम करतात, मै सासू भाकर पचव्यासाठी आम्हाला खाडून पाडून बोलते, म्हणजे तिचं खाणं हजम होते.
बरं मा, येता येता मी आणतो तुला समज. बामीची डब्बी आणतो, लोंगाई आणतो तुले, पान आणि सुपारी. का हो मा, तू गेलती का दिनूचं पोरग पाहायला गेलती का?
काही गेली नाही मी. मला त्यानं काही जावलं जात नाही बापा ततलं. आता बारसं आहे म्हणते ना, मग बारशाला बोलावतेच ते, मग जाईन कामात काम. 2 रुपये दे जोरे मले, गेलं तर पोरगं पाहायला तर हातात द्यायला.
मा, 10 रुपये देजो, 2 रुपये कोण नाही देत आजकाल, साजरा नाही लागत. 10ची नोट देईन मी तुझ्याजवळ, ती 10ची नोट देजो. अय, माले 10 रुपये देजो मा, ते दिनूचं पोरग पाहायला जाईन ना.
हा.
म्हणजे तुझ्याजवळ 10 रुपये नसतात का? 10 रुपयासाठी तुला बायकोच्या पुढे हात पसरा लागतात का? राहू दे बाबा, राहू दे, राहू दे, मले नाही पाहिजे. नाही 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 नाही. तुझ्याजवळ असते तर तुला दिले असते, तुले बायकोले मागा लागतात ते बाई साहेबा मले देईन, त्याच्यापेक्षा राहू दे बापा, काही गरज नाही, मी तसंच पाहिन.
अव मा, माझो 10 रुपये चिल्लर नाहीत आता, तिच्याजवळ आहेत म्हणून ते देईन तुले. तू बी डोकंच खात राहतं. बरं चल, चाललो मी, मुली उशीर होऊन राहिला. जाजो पण पोरग पाहायला हा, जाजो.
जाईन. कायच आहे, मला तर उलसा खरीक नाही त्या शांतीच्या घरी जायचा. म्हणली हा तोंडाची चोपडी आहे, तोंडावर चोपडते आणि मागून बकरते. मला का कळत नाही काय? माय सून तिच्याच तिच्या वळणावर चालली हे म्हणून मला डोळे दाखवते, ही शांती शिकवते. जाऊ दे, चालली मी जशी गंगूबाई जवळ जाऊन बसतो बाई. तिच्याजवळ बसल्या की मला बरं वाटते बाई जरासं. चालली मग मी गंगूच्या घरी.
अमाय, दिनूचं पोरगं पाहायला चाललं होतं ना, ने ना हे पैसे.
जाईन कोण्या वागती. आता चालली मी गंगूच्या घरी, बसतो घंटाकभर.
लहान झाली आहे त्या कुटन कांड्या बुड्डीची. हा, त्या दिनूचं पोरग पाहायला जाव तर ती म्हणते माझ्यानं जावल्या जात नाही, आणि त्या शांताबाईच्या घरी जाऊ जाऊ बसते तर ती भल्ल्याच्या जाऊन बसणं होते. नाही कुटन कांड्या गोष्टी करणं होतात ना. हा, त्या शांताबाईच्या घरी काही ते होत नाही. आणि या कुटण्या लोकायले कुटणे लोक गोष्टी केल्याशिवाय यायचा दिवस जात नाही. बरोबर त्या गंगीच्या घरी जाऊ जाऊ बसते.